संपूर्ण श्री शिवमहापुराण त्यात आपण पाहत आहोत युद्धखंड, अध्याय 28वा, शंखचूडाचा राज्यविस्तार. सनतकुमार व्यासांना म्हणाले, शंखचूडाला वर मिळाला आणि तो विवाह करून घरी आला. हे पाहून दानवांना फारच आनंद झाला. शंखचूडाने कुलगुरू शुक्राचार्यांना पाहून उत्तम आसनावर बसवले. शुक्राचार्यांनी आशीर्वाद दिला. शंखचूडाला दानव आणि असुर यांचे आधिपत्य दिले. त्याचा अभिषेक केला. दानवांनी फार मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला. शुक्राचार्यांची आज्ञा मानून शंखचूड राज्य करू लागला. राज्याचा विस्तार करण्याचे ठरवले. त्याने इंद्रपुरीवरती स्वारी केली. इंद्रानेही देवगणांना युद्धाचे आदेश दिले. असुर आणि देवांचे युद्ध सुरू झाले. या युद्धात शंखचूडाला विजय प्राप्त झाला. इंद्रपुरी हस्तगत केली. स्वर्गलोकावर राज्य करू लागला. सर्व देव ब्रह्मदेवाकडे आले. ब्रह्मदेव श्रीहरींकडे आले. त्यावेळी श्रीहरी म्हणाले, शंखचूडाचा मृत्यू हा शंकराच्या त्रिशूलाने होणार आहे, तरी तुम्ही शिवजींकडे जा. अध्याय 29वा, शंखचूडाचा वध करण्यासाठी शिवजींना विनंती. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, ब्रह्मदेव सर्व देवांना घेऊन शिवलोकी गेले. सोबत श्रीहरीही होते. शिवलोक हा अत्यंत भव्य दिव्य होता. अनेक प्रकारच्या मण्यांनी, रत्नांनी शिवसभा सजवली होती. विविध प्रकारचे नक्षीकाम केले होते. इंद्रनील मण्यांचे खांब होते. सुवर्णाच्या तारेत चंदनाची पाने ओवली होती. सर्वत्र दिव्य प्रकाश पसरलेला होता. तेथे सुगंधी वायू वाहत होता. मध्यभागी अनमोल रत्नांनी सजवलेले सिंहासन होते. सिंहासनावर भगवान शंकर अंबेसहित विराजमान झाले होते. ब्रह्मदेव आणि श्रीहरी समोर आले. हात जोडून म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही पूर्ण ऐश्वर्य संपन्न आहात. सर्वांचे कल्याण करणारे आहात. तुम्ही प्रकृती पुरुषाच्या पलीकडील सर्वांचे स्वामी आहात. तुम्हाला नमस्कार. देवांनी शिवजींना शंखचूडाची कथा सांगितली आणि सर्व देवांना व ऋषींना त्रास देत आहे, तरी तुम्ही त्याचा वध करू शकता. अध्याय 30वा, शिवजींनी देवांना दिलेले आश्वासन. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, ब्रह्मदेव आणि श्रीहरींची वचने ऐकून शिवजी म्हणाले, आपले कल्याण असो. शंखचूडाचा वध निश्चित होणार आहे. त्या दंभपुत्राचा सर्व वृत्तांत मी जाणतो. राधेच्या शापाने गोप दानवराज शंखचूड झाला आहे. तो धर्म जाणणारा आहे, परंतु देवांचा द्रोह करणारा आहे, म्हणून तो देवांना त्रास देत आहे. पण काहीही काळजी करू नका. त्याचवेळी श्रीकृष्ण राधेसह आणि श्रेष्ठ पार्षदांसह तेथे प्रकटले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला. ते म्हणाले, हे शिवजी, तुम्हाला नमस्कार करतो. मी मोहग्रस्त होऊन आणि स्वतःला स्वतंत्र समजून वागत होतो. त्याचे फळ मला मिळाले. सुदामा नावाचा पार्षद राधेच्या शापाने दानवकुळात जन्मून देवाला त्रास देतो आहे, तरी आमचा उद्धार करा. शिवजी म्हणाले, हे श्रीकृष्णा, तुमचे कल्याण असो. तुम्ही जे सर्व काही केले ते माझ्या इच्छेने केले. आता आपल्या स्थानी जा. भगवान श्रीकृष्ण राधेसहित गोलोकी गेले. ब्रह्माजी आणि श्रीहरींनी शिवजींना नमस्कार करून निरोप घेतला. आता शिवजी शंखचूडाचा वध करतील हे त्यांनी जाणले. अध्याय 31. शिवजींनी पुष्पदंतास शंखचूडाकडे पाठवले. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, देव निघून गेल्यावर रुद्रदेवांनी शंखचूडाचा वध करण्याचे ठरवले. पुष्पदंत चित्ररथ हा गंधर्वाचा अधिपती. त्याला शिवजींनी बोलावून घेतले आणि त्याला शंखचूडाकडे पाठवले. शिवजींच्या आज्ञेप्रमाणे पुष्पदंत शंखचूडाच्या नगरात गेला. ते नगर इंद्राच्या आणि कुबेराच्या नगराप्रमाणे होते. मध्यभागी दानवराजाचा प्रसाद होता. त्या प्रासादाला 12 द्वारे होती. एका द्वारपालाला येण्याचे कारण सांगून पुष्पदंत आत गेला. दानवांचा राजा शंखचूड रत्नखचित सिंहासनावर बसला होता. पुष्पदंताने त्याला अभिवादन केले. पुष्पदंत म्हणाला, मी शंकराच्या आदेशाने आलो आहे. तू देवांचे राज्य परत कर, नाहीतर माझ्याशी युद्ध करायला तयार हो. शंखचूड म्हणाला, मी देवांचे राज्य कधीही परत करणार नाही. मी युद्ध करायला तयार आहे, असा निरोप तू शिवजींना सांग. त्यावेळी पुष्पदंत म्हणाला, तू देवांचे राज्य परत दे. पण शंखचूड तयार नव्हता. शंखचूडाचा निरोप घेऊन पुष्पदंत कैलासावर परतला. अध्याय 32. शिवजींचे गणासहित शंखचूडांबरोबर युद्धासाठी प्रस्थान. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, पुष्पदंताने सर्व वृत्तांत शिवजींना सांगितला. शिवजींनी आपल्या सर्व गणांसह युद्धास तयार होऊन सांगितले. कार्तिकेय, गणपती, सर्व सेनापती आपले सैन्य घेऊन शिवजींबरोबर मोठ्या उत्साहाने निघाले. यामध्ये अनेक गण सामील होते. याशिवाय 8 भैरव, 8 वसू, 11 रुद्र, 12 आदित्य, अग्नी, चंद्र, विश्वकर्मा, अश्विनी कुमार, कुबेर, यम, निर्ऋषी, नीलकुबेर, वायू, वरुण असे सर्व महाबली शिवजींच्या बरोबर होते. स्वतः भद्रकालीही बरोबर होती. तिच्या हातामध्ये लखलखीत शक्ती होती. तिच्याबरोबर योगिनी, ब्रह्मराक्षस, वेताळ, यक्ष आणि किन्नर होते. या सर्वांना घेऊन भगवान शंकर शंखचूडाशी युद्ध करण्यासाठी निघाले.
देवांना आणि ऋषींना त्रास देणाऱ्या शंखचूडास शिवजींनी ठार करायचे होते. ते चंद्रभागेच्या तीरावर आले. तेथे अतिशय सुंदर वटवृक्ष होता. त्या वृक्षाखाली त्यांनी मुक्काम केला. अध्याय 33. शंखचूड शिवजींबरोबर युद्ध करण्यास निघाले. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, शिवजीचा दूत निघून गेल्यावर शंखचूडाने आपण युद्धासाठी जाणार आहोत तरी परवानगी द्यावी असे पत्नीला सांगितले. पत्नीने परवानगी दिली. शंखचूड सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठला. स्नान करून दानधर्म केला. आपल्या पुत्राला राजसिंहासनावर बसवले. त्याला जबाबदारीची जाणीव दिली. पत्नीला पुन्हा समजावून सांगितले. शंखचूडाने आपल्या सेनापतीला बोलावून घेतले. त्याला युद्धाची सर्व तयारी करण्यास सांगितली. शिवजींबरोबर युद्ध करायचे आहे याची कल्पना दिली. दैत्य, दानव, असुरांची 50 कुळे तसेच महाबली, कंक, धूम्र, कालकेय, दौर्हुला, मौर्य आदी सर्वांना आपल्या कुळाबरोबर येण्यास सांगितले. शंखचूडाच्या सेनापतीने सर्व तयारी केली. त्याने विशाल सेना उभी केली. शंखचूडाने दैत्यगुरु शुक्राचार्य यांनाही बरोबर घेतले. ती सर्व सेना पुण्यभद्रा नदीच्या तीरावर गेली. तेथे मुक्काम केला. हे भारतातील प्रसिद्ध असे पुण्यक्षेत्र आहे. अध्याय 34. शंखचूडाच्या दूताचा शिवजी बरोबर संवाद. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, शंखचूड आपल्या सेनेसह पुण्यभद्रा नदीच्या तीरावर गेला. त्याला जवळच तळ ठोकून असलेले शिवजींचे विशाल सैन्य दिसले. त्याने एका विद्वान दानवाला शिवजींकडे पाठवले. तो दानव शिवजींकडे गेला. शिवजींनी योगासन घातले गेले. त्यांच्या सभोवताली ब्रह्मतेज पसरले होते. त्यांच्या हातात त्रिशूल, पट्टिश आदी आयुधे होती. शिवजींच्या डावीकडे भद्रकाली आणि पुढील बाजूस स्कंद बसला होता. दूताने शिवजींना आणि त्या दोघांना नमस्कार केला. शंखचूडाचा दूत म्हणाला, मी स्वामींच्या आज्ञेने आलो आहे. ते दानवांचे अधिपती आहेत, तर युद्धासाठी तुमचा विचार सांगा. शिवजी म्हणाले, दूता, तू ज्ञानी आहेस. शंखचूड हा दानव नसून श्रीकृष्णाचा पार्षद आहे. राधेच्या शापामुळे दानवकुळात तो जन्मला. मी भक्तांच्या अधीन असतो, त्याच्या इच्छेचे कार्य करतो. माझ्या मनात कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. तरी शंखचूडाला सांग की तू देवांच्या विरुद्ध जाऊ नकोस. मी देवांचे रक्षण करणार आहे. अध्याय 35.
देव व दानव यांचे महायुद्ध. सनतकुमार म्हणाले, त्या दूताने शंखचूडाजवळ जाऊन सर्व वृत्तांत कथन केला. ते ऐकून शंखचूडाने आपल्या सैन्याला युद्धाची आज्ञा दिली. शिवजींनी देखील आपल्या गणांना युद्धाची प्रेरणा दिली. रणांगणात मोठ्या प्रमाणात रणवाद्य वाजू लागली. युद्धभूमीवर मोठ्या प्रमाणात कोलाहल निर्माण झाला. दोन्हीकडील सैन्य एकमेकांवर धावून गेली. देव आणि दानवांचे युद्ध सुरू झाले. अनेक मोठमोठे वीर एकमेकांबरोबर प्राणपणाने लढत होते. 11 महारुद्रांचे 11 दैत्यांशी युद्ध चालले होते. उग्रचंडाचे महामनीशी, चंद्राचे राहूशी, बृहस्पतीचे शुक्राचार्याशी आणि नंदी आदी शिवगणांचे अन्य दानवांशी भीषण युद्ध सुरू होते. भगवान शिवजी वटवृक्षाखाली बसून युद्ध पाहत होते. शंखचूडही युद्ध पाहत होता. अनेक हत्यारांचा एकमेकांवर प्रहार होत होता. रक्ताचे पाट वाहत होते. योद्ध्यांचे आयुधे आणि किरीट यांचे ढीग साचले होते. रणवाद्यांच्या निनादाने आसमंत भरून गेला होता. बराच काळ देव आणि दानवांचे युद्ध सुरू होते. जीवांची बाजी लावून सर्वजण लढत होते. प्रदीर्घ काळ युद्ध चालू होते. अध्याय 36वा. शंखचूडाबरोबर स्कंद, भद्रकाली आणि वीरभद्राचे युद्ध. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, हळू दानवांचे प्राबल्य वाढले आणि देवसेनेचा पराजय होऊ लागला. त्यामुळे सर्वत्र हाहाकार माजला आणि देवगण रणांगणातून निघून गेले. त्यावेळी प्रतापी स्कंद युद्धभूमीवर गेला. त्याने अनेक दानवांच्या सैन्याला ठार केले. त्यावेळी कालीने देखील उग्ररूप धारण केले आणि रणांगणात हाहाकार माजला. तिने दानवांच्या अनेक सैन्यांना ठार केले. हे दृश्य पाहून दानव सैन्य भिवून सैरावैरा पळू लागले. सर्वत्र मोठ्या प्रमाणात प्राणहानी होत होती. भद्रकाली आणि स्कंदाने विजय प्राप्त केला. त्यावेळी सर्वांना आनंद झाला. हे पाहून शंखचूड हा अतिशय क्रोधायमान झाला. तो रथावर बसून बाणांचा वर्षाव करत युद्धभूमीत दाखल झाला. त्यावेळी दानवांना धीर आला. कार्तिकेय न डगमगता युद्ध करत होता. वीरभद्र आणि शंखचूडाचे युद्ध झाले. दोन्हीकडील वीर उत्साहाने युद्ध करत होते. अध्याय 36वा समाप्त. अध्याय 37वा. भद्रकाली आणि शंखचूडाचे तुंबळ युद्ध. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, भद्रकाली युद्धभूमीवर येताच मोठ्याने गर्जना केली. त्यावेळी अनेक दानव भयभीत झाले.
भद्रकाली युद्धभूमीत आलेली पाहून दैत्यराज शंखचूड वेगाने तिच्यासमोर येऊन उभे राहिले. त्यामुळे भीषण युद्धास सुरुवात झाली. दोघेजण एकमेकांवर प्रचंड अस्त्र फेकत होते, पण आमच्या शक्तीने त्याचे निवारण केले जात होते. बराच काळ त्यांच्यामध्ये युद्ध झाले. शंखचूड आपल्या अस्त्राने मारला जात नाही हे भद्रकालीने जाणले. त्यावेळी तिने पाशुपतास्त्राचा प्रयोग करण्याचे ठरवले. एवढ्यात आकाशवाणी झाली, हे देवी, पाशुपतास्त्र अमोघ असले तरी त्यांच्यापासून शंखचूडाचा मृत्यू होऊ शकणार नाही, तरी त्यासाठी तू दुसरा उपाय शोधा. ही आकाशवाणी ऐकून देवीने पाशुपतास्त्र सोडले नाही. ती दानवसेनेत गेली आणि अनेक वीरांना मारून टाकले. शंखचूडाला मारण्यासाठी धावली. त्यावेळी रौद्रास्त्र सोडून शंखचूडाने आपला बचाव केला. शंखचूडाला गरागरा फिरवून खाली आपटले, तरी तो पुन्हा उठून बसला. शंखचूडाला मारले जाणे आपल्या हातून शक्य नाही हे भद्रकालीने जाणले. अध्याय 38. शंखचूडाच्या सेनेचे पलायन. सद्गुरू म्हणाले, व्यासजी, भद्रकालीचा प्रभाव चालेना हे शिवजींनी जाणले आणि ते वृषभावर बसून युद्धभूमीवर आले. त्यांच्याबरोबर वीरभद्र, भैरव आणि क्षेत्रपाल होते. शिवजी स्वतः रणभूमीवर आले तेव्हा शंखचूडाने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्यानंतर ते रथावर आरूढ झाले. त्यांनी शिवजींना युद्धाचे आव्हान दिले. ते सातत्याने बाणाचा वर्षाव करू लागले. शिवजींनी ते सर्व बाण छेदून टाकले. शिवजींनी आपल्या बाणाने शंखचूडाच्या खडगाचे आणि ढालीचे तुकडे केले. शंकरांनी मोठ्याने डमरू वाजवला आणि दानव सेना भयभीत झाली. शिवगणांचा उत्साह वाढला. शिवजींनी आपला त्रिशूळ शंखचूडाच्या अंगावर फेकला. त्यामुळे तो मूर्छित झाला, पण थोड्या वेळात तो पुन्हा उठला. शंखचूडाच्या सेनेचा संहार होत होता. अनेक असुरे मारले गेले. त्यामुळे दानव वीर मिळेल या वाटेला पळत सुटले. अध्याय 39. शिवजींकडून शंखचूडाचा वध. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, आपल्या सैन्याचा पराभव होत असलेला पाहून शंखचूड अतिशय क्रोधायमान झाला. त्याने महादेवांबरोबर युद्ध करण्यास सुरुवात केली. त्याने अनेक अस्त्रे सोडली, परंतु महादेवांनी ती नष्ट करून टाकली. शंखचूडाने मायावी रूप धारण केले. शिवजींनी ते मायावी रूप जाणले आणि शंखचूडाला पुन्हा मूळच्या रूपात आणले. शिवजींनी दिव्य त्रिशूळ त्यांच्या अंगावर फेकणार होते, पण तेवढ्यात आकाशवाणी झाली. शंखचूडाला विष्णूंचे दिव्य कवच आहे, तसेच त्याची पत्नी पतिव्रता आहे तोपर्यंत वध होऊ शकत नाही.
हा ब्रह्माजींचा वर आपण खरा करा. ही आकाशवाणी ऐकून शिवजी थांबले. त्यावेळी श्रीहरीने ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि शंखचूडाच्या जवळ गेले. शंखचूडाने नमस्कार केला आणि आपणास काय हवे असे विचारले. ब्राह्मण म्हणाले, आधी मला वचन दे की मी जे मागेन ते देईन. त्याप्रमाणे शंखचूडाने वचन दिले. त्यावेळी त्या ब्राह्मणाने कवच मागून घेतले आणि शंखचूडाने ते कवच दिले. त्यावेळी शिवजींनी विजय नावाचा त्रिशूल आकाशात फेकला आणि तो शंखचूडाला लागून तो मृत्यू पावला. त्यामुळे सर्वत्र शांतता नांदू लागली. अध्याय 40वा. तुळशीने श्री विष्णूंना दिलेला शाप. व्यास सनतकुमारांना म्हणाले, श्री विष्णूंनी शंखचूडाच्या पवित्र पत्नीला तुळशीला कशा प्रकारे धर्मभ्रष्ट केले ते सांगा. सनतकुमार म्हणाले, रणांगणातील आकाशवाणी ऐकून शिवजींनी श्रीहरीला पुढील कार्याची प्रेरणा दिली. श्रीहरीने कवच काढून घेतले आणि शंखचूडाचे रूप घेऊन त्याच्या नगरीत आले. शंखचूडाने नगरीत प्रवेश केल्यावर पत्नीला आनंद झाला. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्या रात्री ती पतीशी रममाण झाली. त्यावेळी कळाले की हा पती नसून मायावी रूप धारण केलेला परपुरुष आहे. शंखचूडाच्या पत्नीने त्याला पाषाण होशील असा शाप दिला. त्यावेळी शंकर तेथे प्रकट झाले. ते तुळशीला म्हणाले, तू रडू नकोस. हे शरीर सोडून तू दिव्य रूप धारण कर. तू खूप तपश्चर्या केली आहेस. तुझ्या देहाचा त्याग होताच तू नदी होशील. ती गंडकी नदी म्हणून प्रसिद्ध पावेल. तू तुळशीचा वृक्ष होतील. तू वैकुंठात दिव्य रूपाने राहशील. श्रीहरी नदीच्या किनाऱ्यावर पाषाण म्हणून राहतील. त्या पाषाणाला कीटक भेदून ते नदीत पडतील. त्यामुळे छिद्रे पडून ते शाळीग्राम म्हणून प्रसिद्ध पावतील. शाळीग्राम आणि तुळशीचे लोक पूजा करतील. एवढे सांगून शिवजी अंतर्धान पावले. अध्याय 40वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.